इंडिगोची विमानं लवकरच नवी मुंबई विमानतळावरून उड्डाण घेणार आहेत. इंडिगो आणि अदानी एअरपोर्ट होल्डिंग्ज लिमिटेडमध्ये उड्डाणांसंदर्भात करार देखील झालेला आहे. पहिल्या दिवसापासून पंधरापेक्षा जास्त शहरांमध्ये ही विमानं उड्डाणं घेणार आहेत. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकोणऐंशी दैनंदिन उड्डाणं ही होणार आहेत. चौदा आंतरराष्ट्रीय उड्डाणांचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत, इंडिगोची विमानं लवकरच नवी मुंबई विमानतळावरून उड्डाण घेणार आहेत. आंतरराष्ट्रीय विमानं देखील या ठिकाणावरून उड्डाण घेणार आहेत.
अगदी खरं आहे प्रथमेश, मागील काही महिन्यांपासून एक चर्चा होती नवी मुंबई येथे विमान विमानं जी आहेत ती उड्डाण करणार, त्यानुसार आता एक मोठी बातमी मिळते. त्यामध्ये इंडिगो आणि अदानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेड यांच्यात उड्डाणासंदर्भातला पहिला करार जो आहे तो नुकताच झालेला आहे. त्यामध्ये इंडिगोची विमानं लवकरच नवी मुंबई विमानतळ उड्डाण घेणार आहे. नवी मुंबई विमानतळावर पहिल्या दिवसापासून पंधरापेक्षा जास्त शहरांमध्ये अठरा दैनंदिन विमानं, छत्तीस एअर ट्रॅफिक मॅनेजमेंट सुरू करणार आहेत. तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकोणऐंशी दैनंदिन उड्डाण उड्डाणं एकशे अठ्ठावन्न एटीएम केले जाणार असून यामध्ये चौदा आंतरराष्ट्रीय उड्डाणाचा देखील प्रथमेश समावेश आहे. येत्या काळात आणखी काही विमान कंपन्यांसोबत नवी मुंबई विमानतळाचा जो आहे तो करार होणार आहे आणि त्यानंतर संपूर्ण नवी मुंबई विमानतळ लवकरच कार्यान्वित होणार असल्याची आपल्याला माहिती मिळते वरिष्ठ सूत्रांकडून. प्रथमेश.
अगदी धन्यवाद सुशांत, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.